जगात पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. तरुणाईच्या एका पिढीने, ज्यांना आपण Gen Z म्हणतो, त्यांनी आणखी एका देशाचं सरकार उलथवून टाकलं आहे. आफ्रिकेच्या पूर्व भागातील बेटावर वसलेला देश Madagascar, इथले राष्ट्रपती Andry Rajoelina यांना देश सोडून पळावं लागलं आहे. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol M H. काही दिवसांपूर्वी याच Gen Z आंदोलकांनी Nepal मधील सरकार बरखास्त केलं होतं. त्यापूर्वी Bangladesh मधील याच तरुण पिढीच्या आंदोलनामुळे दीर्घकाळ सत्तेवर असलेल्या सरकारला पाय उतार व्हावे लागले होते. याच पार्श्वभूमीवर जगातील अनेक देशांतील तरुणाई रस्त्यावर उतरली होती. Gen Zच्या या आंदोलनाच्या लाटेत आता Madagascarचं सरकारही वाहून गेलं आहे. Madagascarमध्ये गेल्या काही दिवस मोठं आंदोलन सुरू होतं. या आंदोलकांनी मागच्या आठवड्यात देशाची राजधानी अंतानानारिव्हो येथील रस्ते अक्षरशः भरून टाकले होते. अनियमित पाणी आणि वीज पुरवठा यांसारख्या मूलभूत समस्यांवरून सुरू झालेले हे आंदोलन लवकरच भ्रष्टाचार, प्रशासनातील अनियमितता आणि गरिबांकडे सरकारचं दुर्लक्ष अशा मोठ्या मुद्द्यांकडे वळलं. देशातील तरुणाई म्हणजे Gen Z रस्त्यावर उतरली. महत्त्वाचं म्हणजे या आंदोलनामध्ये जपानी anime One Pieceच्या चिन्हांचा वापर केला गेला, जे Nepalसह इतर आंदोलनांमध्ये दिसलं होतं. आंदोलन इतकं तीव्र झालं की राष्ट्रीय सभेला महाभियोग प्रस्ताव मागावा लागला आणि सरकार बरखास्त करण्यात आलं. राष्ट्रपती Andry Rajoelina यांनी महाभियोगाची कारवाई टाळण्यासाठी राष्ट्रीय सभा बरखास्त करण्याचा आदेश काढण्याचा प्रयत्न केला, पण तो फसला. सरकार बरखास्त झाल्यानंतर काही तासातच राष्ट्रपती राजोएलिना हे फ्रान्सच्या लष्करी विमानाने Madagascar सोडून पळून गेले. त्यांच्या कार्यालयाने जीवाला धोका असल्यामुळे ते सुरक्षित ठिकाणी गेले असल्याची माहिती दिली. या Gen Z आंदोलनाला सर्वात मोठा पाठिंबा मिळाला तो देशाच्या लष्कराचा. एकेकाळी दोन हजार नऊ मध्ये याच लष्कराने राजोएलिना यांना सत्तेवर आणले होते, पण यावेळी लष्कराने आंदोलकांची साथ दिली. राष्ट्रीय सभेच्या महाभियोग प्रस्तावानंतर एलिट कॅप्सेट युनिटचे कमांडर कर्नल मार्शल रँडिया निरिना यांनी लष्कराने सत्ता ताब्यात घेतल्याची माहिती दिली. आता आगामी काळात लष्कर आणि जँडरमेरी अधिकाऱ्यांची एक परिषद सरकार स्थापन करण्यासाठी नवीन पंतप्रधान नियुक्त करणार आहे. अनियमित वीज, पाणी आणि वाढता भ्रष्टाचार या समस्यांवर Gen Z ने सुरू केलेलं हे आंदोलन यशस्वी झालं आहे. तरुणाईने सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्र येत थेट सत्ता पालट घडवला आहे. Madagascarला आता लष्कराच्या नियंत्रणाखाली नवीन सरकार मिळण्याची तयारी आहे. Gen Z ही जागतिक लाट जगाच्या राजकारणात मोठे बदल घडवत आहे हे नक्की. Gen Zच्या या आंदोलनाच्या जागतिक लाटेने हे सिद्ध आहे की आजची तरुणाई केवळ मूलभूत समस्यांवर नव्हे तर उत्तम प्रशासनासाठी आवाज उठवत आहे. तुम्हाला काय वाटते, Gen Zचे हे आंदोलन लोकशाही मजबूत करेल की तेथे लष्करी हस्तक्षेपाची किंवा अस्थिरतेची नवीन परंपरा सुरू करेल? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Bol M H ला सबस्क्राईब करा.